दादा नमस्कार.
नमस्कार,
अ, तुमचं नाव सांगा ना सर्वात आधी.
माझं नाव अरविंद भरत म्हात्रे या गावा आणि रामू शेठ पाटील घोट या नावानं गाडी पलते.
अ, तुम्ही कुठला?
मी भालचा.
बालचा. आणि गाडी पलते कुठले? रामोशे
अरविंद नाही, अरविंद भरत म्हात्रे भाल, आई गावदेवी प्रसन्न अरविंद भरत म्हात्रे भाल आणि रामू शेठ पाटील घोट नावात गाडी पलते.
या गा नावाने गाडी. कुठला बैल आहे? बैलाचं वासराचं नाव सांगा.
बैलाचं नाव शूटर आहे.
शूटर. आदत वासरू आहे का?
आताच घेतले आपण.
आताच घेतले. आणि तुमच्या हातात मी एक ढाल बघितली आज या सावली मैदानामध्ये कुठेतरी एक तुम्हाला चांगली ढाल मिळालेली आहे.
हा,
आजच्या शर्यतीबद्दल सांगा ना.
आजची शर्यत आपल्याला जरा मोठंच बैल होतं जोर खिडकाळी गावचं, आणि आपण चला बरं बऱ्याच दिवस सव्वीस जानेवारीला मार लागलेला, तिथं आण तिथून आणला नव्हता. सव्वीस जानेवारीला गाडी झाली इथेच.
इथंच गाडी झालती, हे गुलाल झालता त्यावेळेला, तेव्हा पण हीच हीच गाडी पळाली का?
हा, गुलाल झालता, तीन गुलाल झाले आपल्या इथे. हीच गाडी तीन गुलाल झाले आपल्याजवळ.
त्या वासराचं नाव सांगा ना.
त्याचं नाव बैजा.
बाईजा. आणि हीच गाडी पळते आता.
हा, हीच गाडी पलते.
दो तो पण आदत आहे का?
तो पण आदत आहे आणि घरचीच गाडी आहे.
म्हणजे घरचीच गाडी आहे, म्हणजे पायरा मागायची पण गरज नाही कोणाकडनं.
नाही नाही,
येणाऱ्या भविष्यामध्ये नक्कीच जर वासरा पळाली तर वेगवेगळ्या पायऱ्यामध्ये पण पळतील.
हा,
काय सांगाल जोडीचं भविष्य काय बोलतात, कसं बघतात?
जोडी तो साताऱ्यामधून सासरवेशी आणले आणि हा कर्जतवरून आणले, कर्जत एक्सेल गावातून.
आपले कर्जत एक्सेल गावातून, म्हणजे गावठी वासरू आहे का?
नाही नाही, आहे खिलारच, कर्नाटकी खिलार आहे.
कर्नाटकी खिल्लार आहे.
हा, आताच बारा महिन्याचा आहे.
अ, काय बारा महिन्याचं आहे.
हा,
मग कमी वयामध्ये आता तीन गुलाला, म्हणजे आता सुरुवात केली का
आपल्याजवळ चार गुलाल झाले त्याचे घेतल्यापासून.
घेतल्यापासून?
एकोणीस जानेवारीला घेतला होता, तर आत्ता चार गुलाल झाले.
म्हणजे या एकोणीस जानेवारीला घेतला तुम्ही आणि मला वाटतं आता दोन तीन दिवसामध्ये एकोणीस जानेवारी म्हणजे एक महिन्यामध्ये चार गुलाला गेली.
हा हा,
अ, कसं काय नियोजन करता, काय सांगाल तुम्ही?
नियोजन आपले काकडवालचा ऋतिक पावशे, अविनाश सालवी, सोमनाथ पावशे, मच्छिंद्र इरमाली, मयूर इरमाली या हे सर्व याचा हे करतात. आता मी कसा, मी तर बैलांजावला असतो, गाडी तेच जमवतात. मग आपण स्वतःच ड्रायव्हर दुसरा कोणाला नाही बसवत, आपणच स्वतःच पळवतो गाडी.
आज पण गाडी तुम्हीच पळवली, समोरची गाडी पण खूप चांगली होती, त्या गाडीविषयी काय बोलाल?
मीच स्वतःच पळवतो. हा, गाडी ती मोठी पण होती आणि चांगली भारी पण होती, पण आपल्या बैलांना जास्त स्पीड आहे खालून, त्यांना टाकून निघलो.
तर गुलाल आपल्याला भेटला.
हा,
अ, मला वाटतं प्रत्येक गाडा मालक एक अ, आपल्याला कुठं मैदान असो तिथं जात असतो या ढालीसाठी.
हे ढालीला लय महत्व आहे,
भले आज ही ढाल तुम्हाला या काय नाव आहे शूटर शु बैजा या जोडीने मिळवून दिली, म्हणजे सुरुवात झाली तुमची ढाल मिळवण्याची आज या सावली मैदानापासून, काय बोलाल?
शूटर आणि बैजा. हा, याला लय महत्व आहे. पैशाला कोणच विचारत नाही. हे ढाल भेटली किंवा ट्रॉफी भेटली याला महत्व आहे.
आणि गुलाल फक्त ही गोष्ट म्हणजे हा नाद किती वर्षापासून करतो आपण, काय बोलाल?
गुलाल. मला लय वर्ष झाली नाद करतो. मी पहिलेपासून मोठी स्टॉपचीच गाडी हाकलाचो, तर काही कारणास्तव आपली स्वतःचीच गाडी पळवतो आता.
आता अ, म्हणजे या जोडीचं भविष्य कसा बघता तुम्ही?
हा,
कारण आदतमध्ये जर ढाल मिळवतोय तर येणाऱ्या सीझनमध्ये किंवा येणाऱ्या त्या
जोडीचा भविष्य आपल्याला याच्यावर लय आहे, आहे म्हणजे अपेक्षा आहे या वासरावर, हा शूटरवर.
शूटरवर
आणि तो तिकडे तीन फेऱ्याला पळवलेला आहे साताऱ्याला.
बैजा तेव्हा काय गटबीट कारलंय का त्याने?
तो गट फास झालेला होता, पण नंतर सेमीला मार खाल्लेला आहे.
सेमीला मार खाल्लेला
हा, पण तो बैल मोठ्या बैलात पळालेला आहे.
आहे. आवर्जून कुठल्या बैलांची नावं सांगू शकता, कुठल्या कुठल्या बैलामध्ये पळाले तर?
तो का ते तिकडचं बैल बलमा, लिमजा, अंजीर अशा बैल.
या सर्व बैलामध्ये पळालेलं आहे.
हा हा
आणि शूटर तुम्ही इथं काय बघ
शूटर आपला आपला मोठा शूटर आहे बा, इथला भालचाच बोलून आहे, काकडवाला असतो गावठी, तो त्याच्यात पळून घेतले आपण.
नाही म्हणजे काय बघून घेतलं तुम्ही, असं काय वाटलं तुम्हाला की शूटरच घ्यावा?
शूटर असा का आम्ही तिथे पळताना बघितला, व्हिडिओ आपल्याला टाकले त्या आमचा चुलत मिळून आहे त्यांनी, तर बघितला गेलो तिथं पंच्याऐंशी हजाराला तसा सौदा झाला होता खारीमती. तर ते बोललं पळून घ्या, पळून बोला आमच्या भांड्या बैलाशी पळून द्या, शूटरचं नाव भांडा आहे, तर ते एक लाख रुपये एक एक रुपया कमी नाही होणार बोलता.
मग
गेलो आम्ही आंजपला, तिथे पळून घेतला, तिथे दोन शर्ती लगातार मारल्या, ते त्यांच्या नावात मारल्या.
आणि तुमच्या जवळ आलेल्यानंतर दो चार गुलाला झाली, म्हणजे कुठंतरी सहा गुलाला झाली बारा महिन्याच्या वासराची.
हा सर नाही, त्याच्याजवळ पहिली गुलाल झालती त्यांची.
त्याच्या आधी पण गुलाला चालूच होती.
हा झालती, चांगल्या चांगल्या बैलात पळाले तिकडे.
चांगल्या चांगल्या बैलात म्हणजे त्याचा भवितव्य खूप चांगला दिसतोय.
हा
कसं काय पुढे जाऊन नियोजन करणार तुम्ही त्याचं, कारण आता तुम्हाला पैऱ्यांच्या खूप साऱ्या मागण्या येतील.
आता पैरे म्हणजे आहेतच सर्व,
पुढे जाऊन त्याला चंद्रशी एकदा टाकायचा आहे. अजून या एक महिन्यानंतर टाकायचा चंद्रशी त्याला.
नक्की. मित्रांनो, तुम्ही बघू शकता प्रसिद्ध गाडा मालक आपले चंदर बैलाचे मालक दिनेश दादा दुधकर पण आल्यात. आता त्यांच्याकडनं थोडंसं आपण जाणून घेऊ. दादा काय बोलाल तुम्ही, आता मगाशी दादा म्हणले की चंदर सोबत पण पलताना दिसेल,
चंद्र सोबत एक दीड महिन्यामध्ये पलताना दिसेल तो, कारण त्याचा आम्हाला समजतो का पळेल बैल आपल्या बैलाशी पण.
आणि तुम्ही स्वतः एक गाडा मालक असून एक सुट्टी मेकर सुद्धा, तुम्हाला खालून बैलाचा काय स्पीड लागतो तो सुद्धा माहिती पडतो. कसं काय शूटर, काय बोलाल?
शूटर पण चांगला खालून निघतो, पण त्याचं वय बारीक आहे ना, लहान असल्यामुळे चंद्रशी लगेच टाकू शकत नाही, म्हणून एक दीड महिना घालवायला लागेल.
बरोबर आहे. दादांना काय सांगाल, किती दिवसातून पळवायला पाहिजे?
दादा का आता याला लगेच पळू आम्ही चार पाच दिवसात.
लगेच चार पाच दिवसात म्हणजे
त्याला दम सुद्धा लागत नाही,
दादा आणणार नव्हता, पण मी जाली केले तेव्हा दादाने आणले बैलाला.
आणि
दम नाही लागत नाही त्याला, पळवल्या तीन फेरं पळवला तर दम नाही लागत.
आपली घरचीच बैल आहे सर्व. जिगर झाला, शूटर झाला, हा
सर्व घरचीच.
बैजा
वासरू झाला आणि चंदर.
मग या सीझनला मला वाटतं मुंबई बैलगाडा शर्यत क्षेत्रामध्ये ना कुठेतरी नाव होतंय भालगावाचा चंदर, त्याच्यानंतर आधी काम नाव कमवलं सुलतान, शंकर, आता चंदर कमवतं आणि त्याच्यानंतर ही सुद्धा वासरं घडतात. काय बोलाल?
चंदर नंतर हा शूटर पण नाव मोठा करेल मालकाचा आणि गावाचा करेल.
तुम्ही सुट्टी केली का आज
नाही, मी नाही जात, मी या बैला शर्यत धाग्यावर होतो बघायला.
जागेवर? म्हणजे तुम्हाला पण काहीतरी बघाय.
काय सोडायची काय गरज नाही, आता छोटे आहेत ना, तर मस्ती करत नाही म्हणून आपण जात नाही.
बरोबर आहे. आणि चला तुमची पण मुलाखत घेऊया, चंदरची पण चांगली एक गुलाल झालेला आहे, त्याचे पण आपण विचारूया. दादा अजून तुम्ही काय बोलाल? आता तुमच्या पाठीमागे एक म्हणजे चांगले गाडा मालक आणि एक चांगले सुट्टी मेकर आहेत, घरचाच गाडा मालक.
आत्याचाच पोरगा आहे आमच्या.
घरचीच आहे सगळी बैला, घरचीच आहे.
बरोबर
आम्ही एकच म्हणजे एकच जागी बसतो.
आहे. दिनेश दादा तुला आवर्जून विचारेन, दादांच्या हातान ढाल आदातमध्ये आज सावली मैदानामध्ये काय बोलशील, शूटरनी मिळवली आहे?
दादाच्या हातात ढाल म्हणजे दादाचं असं स्वप्न आहे का बैल त्याच्या धावणीला बैल एक ना एक पळतोच बैल, असं ना एक ना एक बैल पळतो. तर जिगर बी त्याच घरी आहे, जिगर पण त्याच भावाचा आहे छोट्या, आणि हा पण त्याचाच आहे. आणि चंदर पिन म्हणजे आमचा मामाचा मुलगा आहे, घरचीच बैला सर्व.
म्हणजे ही घरचीच बैल आहे. चालेल, आपण आता जास्त मुलाखत मोठी नाही करू मित्रांनो. आणि अ, थोडा बैजाविषयी पण विचारूया. जसा शूटर पळाला त्याच्या सोबत सोबत बैजा पण पळाला आणि जोडी चांगली पळाली. काय बोलशील दिनेशदा?
या जोडीचा तिसरा गुलाल आहे लगातार, म्हणजे तिसरा गुलाल आहे. या दोन्ही मालकांना सांगतो का हीच जोडी पलवा, ही जोडी प्रत्येक मैदानात गुलालात राहील, प्रत्येक मैदानात राहील गुलालात.
गुलालात राहील. कुठेतरी एक तुमचा पण सल्ला असतं की नियोजन कसं काय प- केलं पाहिजे.
पण पहिले सर्व नियोजन मीच करतो बैलांचा, पण कसा थोडाफार मालकाचा पण सहभाग घ्यायला पाहिजे.
बरोबर आहे.
आपण किती सांगितलं तरी मालकाने बी थोडासा त्याचा बी हातबोट पाहिजे ना थोडाफार तरी.
बरोबर आहे. आणि दादाने आता माहिती दिली, बैजा वरती गा घाटामध्ये पण पळालेला आहे.
बैजा घाटावरचाच बैल आहे, पहिल्यांदा मुंबईला आणले आणि आणल्यापासून या तीन शर्ती लगातार या शूटरमध्येच जिंकलेत, गुलालातच आहे.
गुलालात राहिला. बरोबर आहे. चांगला म्हणजे भवितव्य खूप चांगला आहे या जोडीचा.
बैजाचा एक मालक गोव्याला फिरायला गेले, तो उद्या रात्री येईल घरी,
आणि कुठेतरी आज मला वाटतं ही मुलाखत लाईव्ह बघणार ते.
आणि एक मालक बाजूला आहे.
बाजूला आहे. चालेल, धन्यवाद. आणि चला आपण आता चंद्रविषयी पण थोडासा बोलूया.